नमस्कार रसिक हो, काव्यसरिता या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण ऐकतोय कविता आयुष्याच्या वाटेवरती. आयुष्याच्या वाटेवरती येतील जातील सुखदुःखे. आयुष्याच्या वाटेवरती येतील जातील सुखदुःखे. सोबत असतील नसतील तुझ्या कधी आप्त सोयरे सख्खे. सोबत असतील नसतील तुझ्या कधी आप्त सोयरे सख्खे. तरीही तुजला जगायचे, तरीही तुजला जगायचे समतोल राखून आयुष्य अख्खे. प्रसंगाला तोंड देऊनी कर तू आपुली स्थिरमती. प्रसंगाला तोंड देऊनी कर तू आपुली स्थिरमती. चालायचे तुझ हसत निरंतर, चालायचे तुझ हसत निरंतर आयुष्याच्या वाटेवरती. चालायचे तुझ हसत निरंतर आयुष्याच्या वाटेवरती. आयुष्याच्या वाटेवरती येतात नेहमी चढाव उतार. आयुष्याच्या वाटेवरती येतात नेहमी चढाव उतार. व्यथित होईल मन कधी अन हृदय तार तार. व्यथित होईल मन कधी अन हृदय तार तार. संस्कारांच्या नवनीतातून, संस्कारांच्या नवनीतातून संचित केले जे विचार सार. संस्कारांच्या नवनीतातून संचित केले जे विचार सार. त्यापासून घेऊन प्रेरणा, त्यापासून घेऊन प्रेरणा साध्य कर मित्रा उत्तम प्रगती. साध्य कर मित्रा उत्तम प्रगती. निराश न होता गाठ ध्येय तू आयुष्याच्या वाटेवरती. निराश न होता गाठ ध्येय तू आयुष्याच्या वाटेवरती, आयुष्याच्या वाटेवरती. धन्यवाद.